नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या मनापासून स्वागत करते. आजचा तुमचा दिवस शुभ जावो. गणेशोत्सव सध्या चालू आहे आणि गणपती बाप्पांच्या आपण वेगवेगळ्या गोष्टी ऐकतो, त्याच्यानंतर वेगवेगळे उपाय करतो, गणपती बाप्पांविषयीच्या वेगळ्या रंजक कथा आपण ऐकतो. आपल्या आजी आजोबा, आपले आई वडील आपल्याला या रंजक कथा सांगतच असतात. त्याचप्रमाणे मोरया हा गणपती बाप्पांचा जप का केला जातो, मोरया म्हणजे काय आणि ही मोरया म्हणून गणपती बाप्पा मोरया असा उच्चार करण्याची पद्धत का बरं सुरू झाली, याविषयीची माहिती आणि त्याविषयीची रंजक कथा आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मग शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा स्किप होणार नाही, सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. सर्व देवतांमध्ये ज्याला प्रथम पूजलं जातं असं आपलं गणपती बाप्पा. सर्व देवतांच्या आधी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यात चतुर्थी येते, प्रत्येक महिन्यात महिन्यात येणारी चतुर्थी प्रत्येकजण पाळत असतो. त्याच्यानंतर सहा महिन्याने येणारी अंगारकी चतुर्थी देखील केली जाते. मात्र गणपती जेव्हा बसतात म्हणजे गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत जो गणेश उत्सव असतो त्या गणेश उत्सवाला अतिशय महत्त्व आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये हा अगदी जल्लोषात साजरा केला जातो गणेशोत्सव. आणि प्रत्येक लहान थोरांचा अतिशय प्रिय देवता कोणती असेल ती आहे गणपती बाप्पा. विघ्नहर्ता, गजानन अशा अनेक नावांनी गणपती बाप्पांना आपण ओळखतो. गणराया, गजानना, विघ्नहर्ता, विघ्ननाशना अशा अनेक गोष्टी आपण गणपती बाप्पांच्या ऐकलेल्या आहेत. तर गणेशाच्या हातात प्रत्येक वस्तू असतात, त्यांचा जसा अर्थ आहे म्हणजे गणपती बाप्पांच्या हातामध्ये वज्र शूल असतं, चक्र असतं, गदा असतं, खंजीर असते, रुद्राक्ष माळ असते, पुष्पाशरा असतात, अमृताचे भांडे असते. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना वेगवेगळ्या गोष्टी अतिशय प्रिय आहेत. ज्याप्रमाणे दुर्वा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. अनलासुराचा वध केल्यानंतर जेव्हा अनलासुराला गणपती बाप्पांनी गिळलं तर जो दाह झालेला आहे तो कमी करण्यासाठी जेव्हा त्यांना त्यांनी दुर्वांचे प्राशन केले तेव्हा तो दाह कमी झाला आणि तेव्हापासून दुर्वा अर्पण करण्याची पद्धत गणपती बाप्पांना रूढ झाली. गणपती बाप्पांची पूजा दुर्वा अर्पण केल्याशिवाय अपूर्ण मानली जाते. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना आवडणारा मोदकाचा नैवेद्य देखील आपल्याला माहिती आहे की उकडीचे मोदक असो, तळलेले मोदक असो, गणपती बाप्पांचा सर्वात आवडता प्रसाद आहे मोदक. त्याचप्रमाणे जे बुंदीचे लाडू आहेत ते देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. त्याचप्रमाणे आपण वेगवेगळ्या नावांनी गणपती बाप्पांना ओळखतो. गणराया, गजानना, विघ्नहर्ता, संकटनाशका, म्हणजे असे भरपूर नावं आहेत गणपती बाप्पांची आणि आपण ते उच्चारतो देखील. तर मोरया या नावाने देखील गणपती बाप्पांना ओळखलं जातं. मोरयाने देखील आपण गणपती बाप्पांना साद घालतो. तर ते का, तर यामागची एक म्हणजे कथा आहे, तर ती कोणती आहे ती आज आपण पाहूयात.
गण आणि पती या दोन शब्दांनी मिळून गणपती हा शब्द बनलेला आहे. गण शब्दाचा अर्थ लोक तर पती म्हणजे प्रभू असा होतो, म्हणून गणपती बाप्पाला लोकांचे स्वामी म्हटले जाते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आपण असं नेहमी म्हणतो, गणपती बाप्पांचा जय जयकार करतो. तर तेव्हा आपल्याला असं वाटतं की मोरया शब्द कसा आपण इथे वापरतो, तर हा शब्द वापरण्यामागे सहाशे वर्ष जुनी कथा आहे, तर आपण ती आपण पाहूया. तर महाराष्ट्रातील पुण्यापासून अठरा किलोमीटर अंतरावर चिंचवड नावाचे गाव असून हे आधी मोरया नावाने ओळखले जात होते. तेथील प्रत्येकजण मोरयाबद्दल आजही जागृत आहे. तेराशे पंच्याहत्तर साली जन्मलेले मोरया गोसावी हे श्री गणेशाचे परमभक्त होते. त्यांचे बाप्पांप्रती समर्पण आणि भक्ती सर्वत्र पसरली होती. चिंचवडमध्ये आजही मोरया गोस्वामी यांच्या नावाचे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. हे आपल्या सर्वांना माहिती आहे की जे पुण्यामध्ये राहतात त्यांना. ते प्रत्येक श्री गणेश चतुर्थीला चिंचवडपासून पंच्याण्णव किलोमीटर अंतरावर असलेल्या मोरगावच्या मयुरेश्वर गणपती मंदिरात दर्शनासाठी जात होते. मयुरेश्वर गणेश मंदिर महाराष्ट्रातील अष्टविनायक गणपतीपैकी एक आहे. असे सांगितले जाते की वयाच्या एकशे सतरा वर्षापर्यंत मोरया गोसा गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात होते, परंतु वृद्धापकाळाने त्यांना पुढे मंदिरात जाणे शक्य होईना. यामुळे मोरया मोरया गोसावी नेहमी दुःखी राहत होते. एके दिवशी श्री गणेशाने त्यांना स्वप्नात दर्शन देऊन सांगितले की उद्या तुला स्नान करताना मी दर्शन देईन. दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये मोरया गोसावी स्नानासाठी गेले. कुंडामध्ये डुबकी लावून बाहेर येताना त्यांना श्री गणेशाची एक छोटी मूर्ती मिळाली. चिंचवडमधील या मंदिरात मोरया गोसावी यांची मूर्ती स्थापित केली. साक्षात श्री गणरायाने त्यांना दर्शन दिले. त्यामुळे मोरया गोसावींनी गणपतीकडे एक इच्छा व्यक्त केली की त्यांचे नाव कायम गणपतीसोबत घेतले पाहिजे. बाप्पांनी देखील त्यांची इच्छा पूर्ण केली. मोरया गोसावी यांच्या मृत्यूनंतर त्यांची समाधी देखील तेथे बांधण्यात आली. त्यामुळे हे जे ठिकाण आहे ते मोरया गोसावी मंदिर नावाने ओळखले जाते. गणपतीसोबत येथे मोरया गोसावी यांचे नाव अशा प्रकारे जोडले गेले आहे की ज्यामुळे आपण गणपती बाप्पांचे नाव घेताना मोरया असे म्हणतो. पुण्यातील पाच गावांपासून गणपती बाप्पा मोरया म्हणण्यास सुरुवात झाली आणि आज देशभरात गणपती बाप्पांच्या नावासोबत मोरया यांचे नाव देखील जोडले गेले आहे. तर अशा प्रकारे ही जी रंजक कथा आहे की गणेश उत्सवामध्ये बाप्पांचा जय जयकार, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या गजी नावाची रंजक कथा आहे ती पाहिली. तर गणपती बाप्पा विशेष म्हणजे सर्व बाप्पा म्हणजे देवतांमध्ये लाडकी असलेली देवता आहे. सर्वांची लहानापासून थोरांपर्यंत, मोठ्यांपर्यंत, वयोवृद्धांपर्यंत सर्वांची आवडच असलेली देवता आहे. मोरया शब्दाबरोबरच गणपतीच्या हातामध्ये असलेल्या प्रत्येक वस्तूचा अर्थ काय आहे ते देखील आपण आज पाहूयात.
तर मोदक, मोदक हा गोड आणि चिरंतन आनंद देणारा असतो. त्यामुळे गणेशाला त्याच्या गोड दात आणि दातद्वारे मोदकाचा गोड स्वाद घ्यावा लागतो, जो मुक्तीचे प्रतीक आहे. गणपती बाप्पांच्या हातामध्ये शंख देखील असतो. जेव्हा शंख वाजविला जातो तेव्हा शंखातून येणारा मोठा आवाज हत्तीच्या आनंदीकरणासारखा असतो. आनंदाची ही अभिव्यक्ती वाईट आणि नकारात्मक विचारांना दूर ठेवण्यासाठी उपयोगी पडते, म्हणून गणपती बाप्पांच्या हातामध्ये शंख असतो. पाशा किंवा फंदा, पाशा किंवा फंदा म्हणजे त्या त्यांच्या भक्तांना त्यांच्याजवळ आणतो. जेव्हा ते भरकटतात तेव्हा त्यांचे रक्षण करण्यासाठी, विघ्न त्यांचे हरण्यासाठी हा पाशा त्यांच्या हातामध्ये आहे. आता गणपतीच्या बाप्पा बाप्पांच्या हातामध्ये असतं वज्रशूल. तर वज्रशूल एक महान शक्ती आहे जी उच्च आणि खालच्या चक्रांना नियंत्रित करते. त्याद्वारे मनावर आत्म्याचे नियंत्रण आणि मनावर नियंत्रण मिळते. तर त्यानंतर बा बाप्पांच्या हातामध्ये असते चक्र. चक्र हे सूर्य आणि मनाचे प्रतिकात्मक अस्तित्व आहे. हे दैवी शक्ती प्राप्त आणि बुद्धीसाठी चालवले जाणारे शस्त्र आहे. त्यामुळे चक्र अवश्य गणपती बाप्पांच्या हातामध्ये असते. गदा, तर गदाद्वारे गणेश निश्चित आणि आज्ञाधारक आहे आणि दृढ निश्चयपणे त्यांच्या भक्तांचे वाईट होणाऱ्या कर्मांना नष्ट करतो आणि अशा कर्मांना शरीरात प्रवेश करू देत नाही. त्यामुळे गणपती बाप्पांच्या हातामध्ये आवश्यक गदा असते. गणपती बाप्पांच्या हातामध्ये पुढील वस्तू असते की खंजीर. खंजीर हे आध्यात्मिक इच्छुकाचे चालत जावे लागणाऱ्या कठीण मार्गाचे प्रतीक आहे. त्यामुळे गणपती बाप्पांच्या हातामध्ये खंजीर असतो. काही वेळेस गणपती बाप्पांच्या हातामध्ये रुद्राक्षमाळ देखील आपण पाहतो. तर ते पवित्र मणी किंवा रुद्राक्षमाळ हे गणेशासाठी प्रार्थना मणी आहे, जो आपल्या भक्तांना मदत करण्यासाठी शिवाकडून दैवी सूचना प्राप्त करण्यासाठी शिवाच्या पवित्र चरणांवर विराजतो. म्हणजे शिवा शिवांचे हे प्रतिकात्मक स्वरूप आहे. पुष्पाशरा, पुष्पाशरा गणेश आपल्या भक्तांना विशेष म्हणजे धर्म मार्गापासून खूप दूर भटकू नये आणि फुलांनी त्यांनी सुशोभित राहावे या धारण करतात. तर त्यानंतर अमृताचे भांडे हे गणेश मंदिरात घेत असलेल्या पवित्र स्नानाचे प्रतीक आहे. भक्तांच्या सहस्रापासून मूलाधाराच्या पायथ्याशी असलेल्या त्यांच्या आसनापर्यंत वाहणारे अमृत हे सूचित करते. अशा प्रकारे गणपती बाप्पांची आप जी माहिती पाहिली ती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.